आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. महादेव कोळी समाजाच्या लढ्यात छावा थेट मैदानात. विजयकुमार घाडगे. सरकारला चेतावणी, मागण्या मान्य करा अन्यथा छावा संघटना रस्त्यावर. निलंग्यात आंदोलन पेटलं. मराठवाड्यातील महादेव कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी निलंगा उपविभागीय कार्यालयासमोर गेल्या 8 दिवसापासून सुरू असलेल्या अन्नत्याग उपोषणाला अखिल भारतीय छावा संघटनेचा पाठिंबा जाहीर झाला आहे. मात्र हा फक्त पाठिंबा नाही, तर समाजाच्या सोबत छावा संघटना थेट लढ्यात उतरणार असल्याचा इशारा प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाटगे यांनी दिला आहे. सोमवारी त्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांची प्रकृती विचारली आणि सरकारला थेट इशारा दिला. ते म्हणाले, सरकारला कुठल्याही समाजाच्या समस्या सोडवण्याची इच्छाच नाही. निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली जातात आणि नंतर ती विसरली जातात. मराठा समाजाप्रमाणेच कोळी समाजाचाही प्रश्न दीर्घकाळ चिघळला जात आहे. महादेव कोळी समाज एकटा नाही, त्यांच्या पाठीशी छावा संघटना उभी आहे. जर तात्काळ निर्णय घेऊन मागण्या मान्य केल्या नाहीत तर उद्यापासून छावा संघटना रस्त्यावर उतरेल, असा इशारा त्यांनी दिला आहे. यावेळी छावा संघटनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Marathwada News Network, Nilanga, Latur.